संपूर्ण जगाचं आराध्य दैवत आहे. त्यांना अभिवादन करताना दोन्ही हात वर करून असे सळसळते ठेवा. दोन्ही हात वर करून, खाली नाही करायचे. आणि एक आवाज देणार आहोत आज महिलांकडनं महाराजांचं इथे आपण अभिवादन करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हिंदवी स्वराज्य संस्थापक प्रौढ प्रताप पुरंदर बहुजन प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज शिवप्रभू छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. हे मान्यवरांना.
तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. घाबरू नकोस कुठल्याच गोष्टीला, तू भवानी तलवारीचा वार आहे. भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची मेख आहे, भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची मेख आहेस आणि दुबळी समजू नको स्वतःला, तू आई जिजाऊची लेक आहेस. तर या सगळ्या जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींना मनापासून सॅल्यूट करते. या सगळ्या लाडक्या बहिणींनी मिळून इतिहास घडवला आणि आपण बघितलं की माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि आपल्या या मतदारसंघामध्ये आपले लाडके भाऊ माननीय राजेशजी मोरे साहेब हे विक्रमी मताधिक्याने आमदार झाले. हा सगळ्या लाडक्या बहिणींचा चमत्कार आहे.
सांगेन, डोंबिवली आणि ग्रामीण जय हो. आज मोरे साहेबांचेही मी आभार मानते की त्यांनी इतकं सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलंय आणि इतकी हाऊसफुल गर्दी आहे.
जाशील कैशी, आई बोलावते बर करीते, बाबा बोलावतात बर करी, कुंडण मिरची जाशील कैशी, आहो बोलावतात. ए उर्मिला, उखाणा घे बघू.
संसाराच्या रिंगणात सखू वसते, सुख सुख शोधिते, सुख सुख शोधिते. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा झिंगा खेळतो, झिम पोरी झिम कपाळात.
ग पोरी माक्याला पीठ भारी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, माका कुठ ग पोरी मिकाला पीठ भारी.
शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी.
आज से आन मेरी मैं तुमको ना छूने दूंगी, जान को चाहे चलनी कर दो, माल को ना छूने दूंगी. छू के देखो दिल मेरा, तुम्हें दिल में अपने भर लूंगी, पर छेड़ के देखो तुम मुझको, मैं तुमको नहीं छोड़ूंगी, मैं तुमको नहीं छोड़ूंगी, तुमको नहीं छोड़ूंगी.
वक्रतुंड वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्व.
कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ज्ञान कर्मेंद्रिय प्राणगण यांचे करीतो संरक्षण, या गणरायांचे वंदू चरण, सद्भावे हे नमन आमुचे. पहिले नमन आमुचे गणपती देवाला, गणपती देवाला, हो गणपती देवाला. दुसरे नमन आमुचे शंभू महादेवाला. येऊया बंदरावर, वाऱ्यावरी आमची डुलते होडी, वाऱ्यावरी आमची डुलते होडी. वल्लव रे नाखवा शिड होडी, वल्लव रे नाखवा शिड होडी. हो, स्वयंपाकघरातील पोळ्या मी नाचू या गावचा त्या गावचा, तरी नाही आला तरी नाही मला. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. अगं ए त्या नव
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
खेळूया मंगळागौर, खेळूया ग मंगळागौर, खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी, कोणा गावाला गेली सांग दादा, कोणा वाटेन गेली सांग दादा. भोवर भेंडी.